बया, भाऊजी तर झोपलेले.
काय काय होईल?
भाऊजी, एक मिनिट उठा ना.
काय?
अहो, माझं एक काम आहे, जरा करता का?
करीन ना कामाला काय?
हा काय उसने पैसे बिशे काही नाही मागायचे म्हणून म्हणलं, पण एक लय महत्वाचं काम होतं.
मग करीन ना मी करीन.
हा करताल ना?
मग कामाच्या बाबतीत नाही नाही नाही.
नाही म्हणणार नाही ना? बघा बरं का.
तुला सांग हा पोवा सारखं असलं तर
हा शब्द द्या पहिले की नाही म्हणणार नाही.
पैसे सोडून.
हा पैसे सोडून माझ्याकडे पैशाला काय कमी नाही.
बरं काय काम आहे?
बघा बरं का, नाही म्हणायचं नाही. हा
नाही ना.
ऐका ना, मला मोबाईल शिकवा ना.
काय? नाही ते एवढं काय किरकोळ मी आज.
मी आहे ना आता नवीन मोबाईल घेतला.
हा का?
आता मला आहे ना त्याच्यात नाही का ते काय पोरं नाही का ते काय पबजी बिबजी खेळता, काय गेम बिम खेळता.
हा बातम्या फितम्या ते ते येते का नाही?
नाही, हा मला ते येत नाही, मला ते शिकवा ना.
काहीच येत नाही.
आणि ते काय इंस्टा फिन्स्टा काय असतं ना ते.
हम्म, हम्म. बरं बरं सगळं सेटिंग करतो तुला.
हा ते. हा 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 हा
ये बाय, ये बाय, असं इथे गेलं का याच्या जायचं, त्याच्यातून गेलं का इथं जायचं, असं दाबायचं.
हा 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 हा
दाबलं का का इथे या बातम्या लागत. हा लागलं का नाही?
हा
ये लागलं.
हा हा
तुला इष्टा पाच ठरलं ना. या बाय, याच्यामध्ये जायचं इथं.
हा या असं गोल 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 आहे त्याच्यात जायचं.
हा असं गोल गोल याच्यात गेलं का, या बाय असं गेलं का, या बाय इथं राहते, तुला काय मागायचं ते मागून घ्यायचं याच्यातून.
हा हा मागून कसं घ्यायचं ते देतं का आपल्याला मागून घेतल्यावर?
आणि मागून घेतलं का, हा मग या बाय याच्यामध्ये ना बा असं दाबलं का,
ए बाबा, मला मोबाईल शिकायचा आहे.
ये बाय या बाय असं हे दाबलं का, म्हातारीची गोष्ट सांगा.
हा. अरे देवा, असं बी ऐकतो होय ते?
मग
अगं बाय, म्हातारीचीच गोष्ट बरी, म्हातारीची गोष्ट बी असते का याच्यात?
सगळं सगळं तू नाही म्हणशील ते तुला दिसत नाही त्यामध्ये. तू म्हणशील ते आहे.
अगो बाया.
या बाय आलं बाय म्हातारीची गोष्ट आहे बाय.
हा का?
या बाय इकडे दाबलं का,
हा थांब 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 थांब, दाखव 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 दाखव, मला कळायला आता, मला कळायला आता. हा आता मला कळालं बरं का. हा आता मला कळालं. आता आहे ना ते सेल्फी राहते, सेल्फी सेल्फी ते कसं काढायला शिकवा.
हम्म सेल्फी ना बाय असं याच्यात गेलं का, याच्यात गेलं का असं ओपन होत ते.
हा हा
या बाय, या बाय असं हा मोरचा कॅमेरा.
हा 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 हा
हां आणि या बाय हे दाबलं का, हा बाय फिरला कॅमेरा बाय.
हा का? हा
आता आता तेवढा चेहरा तुला दिसन पाहिजे याच्यामध्ये. या बाय आला का?
हा. अहो बाई, किती भारी दिसते बाई मी.
<laughs>
बाई मी तेवढी गोरी नाहीये, एवढी गोरी कस काय दिसू राहिली याच्यात?
मग त्याच्यात लय गोर माणूस दिसतोय आणखी.
अयो बाई, माझी नजर मला लागायची नाही तर.
जेवढा महागाचा मोबाईल घेतला ना तेवढं भारी दिसतंय त्याच्यामध्ये.
हा. अरे वा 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 भाऊजी, तुम्ही लय भारी काम केलं बरं का.
हम्म.
मला मोबाईल शिकवला. आता आहे ना मी लय भारी मोबाईल याच्यात आहे ना ते लोक नाही का काय व्हिडिओ व्हिडिओ बनवत्यात आणि ते सेल्फी बिल्फी काढत्यात, ते सगळं मी करणार आता.
हम्म, हम्म.
हा
नाही नाही, तू काय काय दुसरा उचा झाली तर तू युट्यूब चॅनल खोलशील एकटी.
हा आणि मी ते इंस्टाला आहे ना, इंस्टाला ते गाणे बिणे बनवायचं पण करणार आहे आता. हा अरे वा वा वा.
बिंदास करायचं. आणि मी शिकवलं कोणाला सांगू नको, लोक सगळे माग येतील.
मग काय झालं तुमच्याकडे आले तर?
नाही नाही, मला एवढा वेळ नाही आता, उगीच वहिनीचं म्हणून शिकवलं मी असं.
हा का? बरं बरं, मी काय कोणाला सांगायला बसायला रिकाम नाहीये. मला शिकवलं बस झालं, आता मला बरोबर येते.
हं.
बरं जाऊ का?
हा जायचं.
तुम्हाला काय चहा बी प्यायचंय का?
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही तर म्हणताला आणखी मोबाईल शिकवला आणि चहा बी नाही पाजला.
नाही नाही नाही, आता रातभर तो तेच शिकत बसायचं.
हा, मी रात्रभर हेच करणार आहे आता.
कट करायचं शिकायचं, कट करायचं शिकायचं.
हा.
2-4 दिवसात तू फार हुशार होऊन जाशील.
अरे वा वा वा.
आका मोबाईल चालशील.
अरे वा वा, जाऊ का आता मी?
हं.
पहिले आता ते ना, ते पहिले ते रील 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 बनवते आता, रील पहिले.
मुख्य आहे ना नातवंडाचे घ्यायचे, मोबाईलचे नाही घ्यायचे.
हा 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 हा, येऊ का आता?
जा.
हा हा हा.
बिंदास. आयला काय येडी पाहिजे असे भाऊ. मोबाईल शिकलं ते मोबाईलचे मुख्य घेत सुटले. हे मामा मास्तर शिकवतं, मास्तरचे मुख्य घेत असेल एका टायमाला, याचं काय दाडा. चाल जातो आता इथं वावरातून तरी गारखा मारून झोप मोड झाली माझी.
<laughs> ए लांब सरक, लांब सरक. ए जवळ ये, जवळ ये, जवळ ये. हातात घे, हातात, हातात घे, हातात घे. ए हात सोड, हात सोड. सरक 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 सरक.
काय होतं यांना?
अरे सोड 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 सोड. अरे जवळ ये, जवळ ये, जवळ ये, जवळ ये.
अहो, ह्यांना काय होतं?
जवळ ये, जवळ ये. लांब सरक, लांब सरक.
हा?
<laughs>
अहो, हिला कसं काय कळत आहे आपण जे करतो ते?
ए, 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 गप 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 गप.
हा,
त्यांना काय डोळे आले का मागून?
कस काय कळू राहिलं? आपण जवळ आलो का ती लगेच म्हणते लांब जाय, लांब जाय. हा,
हळू बोल ना.
ए लांब राय, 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 लांब राय.
लांबच आहे ना मी.
जवळ ये, जवळ ये, जवळ ये, जवळ ये. अजून थोडं, अजून थोडं.
दिसतो का? दिसतो मी आता? हा, दिसतो का फोटो? घे बर फोटो आपला. काय लावलंय हा?
अरे तुम्ही कधी आले?
कधी आले माझी?
हा
येताचे आम्ही किती वेळाच.
हा, मला मला कसं काय नाही कळलं तुम्ही इथेच होते?
काय लावलं रे? तुला कळत नव्हतं वय? बरं म्हणत होतो तू जवळ ये, जवळ ये, जवळ ये, जवळ आल्यावर. हा,
तुम्ही जवळ येत होते, तुम्ही इथं बसलेले होते का?
मग जवळ आलो का लगेच म्हणजे लांब जाय, लांब जाय, लांब जाय. हातात हातात घेतला का हात लगेच म्हणजे हातात नका, हातात हात घे, हातात हात घे.
अरे काय हा?
भया, मग तुम्ही इथं कशाला? तुम्हाला तिकडे तुम्हाला तुमची रूम नाही का?
तुला कस काय दिसत होत?
मला कशाला दिसत? मला माहिती नाही तुम्ही इथे येऊन बसलेले. मी आहे ना नवीन मोबाईल घेतला ना तुझ्या बापाने मला, मग मला ते भाऊजींनी शिकून दिला.
हा.
मग मी त्याच्यात आपलं ते बघत होते, ते गेम असं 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 वाटायचं, ते ना असं जवळ यायचे, टुक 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 टुक. मला असं ए, लांब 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 लगे असं करते लांब, ए, ए, थांब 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 थांब, ये बाई, ये बाई.
म्हणजे गेम खेळत होती काय तू?
हा.
ओ, आत्याच्या डोक्यावर परिणाम झालाय.
होय, हे परिणाम झालाय.
तुला तुला कोणी शिकलंय?
ते शिरपत भाऊजींनी.
बरी झक मारली.
हा, लय भारी गेम आहे, तू पण खेळ ना. अरे लय भारी, असे याच्यावरून त्याच्यावर उडी मारतात, असे जवळ येतात, लगेच उडी मारतात लगेच.
अरे बाबा.
मग म्हणून म्हणतात ते सोड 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 सोड, धर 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 धर.
अब यासाठी लग्न केलं का आम्ही? हा, जवळ आलो का तू लगेच म्हणते लांब जाय लांब जाय. हा.
अरे मी तुम्हाला थोडी म्हणत होते, मला काय
काय रे, काय करू राहिले?
अहो मामा, या आत्याकडे लक्ष द्या बरं.
माहित.
काय आहे?
यांच्या डोक्यावर जरा परिणाम झालाय.
बरं
हा.
हा परिणाम झाला. तुला काय मी दगड मारले वय?
ना काय काय
त्याच मारायचे बाकी राहिले तर.
अहो काही नाही.
तिला ते मोबाईल शिकलं, ती येडावानी करायला लागली, हसती काय एकटीच, काही आरबती, लांब जाय लांब जाय, जवळ ये, जवळ येईन, हात धर हात धर, आणि कुठं काय.
मग तिला याला न्यावं लागेल, गोटेवाडीला न्यावं लागेल डाव द्यायला.
कुठं?
मेंटल मध्ये नेऊन सोडा बरं जरा.
नाही नाही.
येड्याच्या हॉस्पिटलला.
हा.
येत नव्हता ते बरं होतं मोबाईल तुला.
चाल, घे तिला, चाल दवाखान्यात घेऊ.
म्हणजे काय मी मोबाईल पाहू काय मला येड लागलं वय?
मग
मग तू काय करते होती, काय म्हणते?
येडच लागलंय.
अय, मी काय यांना पाहून थोडी म्हणत होते, मला माहित बी नाही इथे येऊन बसलेले.
मग
ती गेम खेळत होती गेम.
बरं, काय झालं काय मला सांग.
अहो तुम्ही नाही का मला मोबाईल आणून दिला, तर मग मी काय केलं, आता मला येत नाही ना, तर मग मी शिरपत भाऊजीला म्हटलं मला मोबाईल शिकवा.
हा हा हा. हा, नाही तो ऊस शिकवायला हुशार आहे तो.
हा.
मग त्यांनी मला ते नाही का असं ते असे सेल्फी काढतात ते, आणि मग ते रील बनवतात बाय, अशा त्या नाचतात, त्या अशा ते गाणे म्हणलेले असतात, त्या गाण्यावरच गाणं बोलतात त्या.
हा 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 हा.
तसं ते मला करायचं होतं. मला पण माझे ना ते काय म्हणतात त्याला, ते चालू करायचं होतं.
इंस्टाग्राम.
हा, आणि मग मला पण माझे असे फोटो बिटो असे टाकायचे होते त्याच्यात. आणि मग मला भाऊजींनी ते गेम बी शिकवली.
असं असं.
मग मी ते पाहून आपलं ए सर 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 सर, ए सोड सोड सोड, असं ते त्याच्यात चालतं ना.
अच्छा, असं होतं काय?
हा,
आणि तुमचा मग तुम्हाला काय वाटलं मग?
बघितलं का, खरंच झालंय का नाही परिणाम?
यांना वाटलं मी यांनाच फोन करतो.
आम्हाला वाटलं आम्हाला बघूनच करू राहिली ती तसं येड्यावानी.
आणि तुम्ही कुठे होते?
इथं बसलो दोघ.
बरं आता यांना यांना यांना
आणि मग मग काय मग तुम्ही दोघं बसले असले काय प्रॉब्लेम?
आम्ही असं जवळ आलो का ती म्हणायची लांब जा लांब जा, हा असं म्हणायची.
हा.
मी काय म्हणते, पण यांना असं असं करायला इथं जागा होती,
आता तुम्हाला काय हेच घर होतं काय? मग तुम्हाला पाठीमाग नव्हतं का?
मग आता इथं बसलो होतो आम्ही.
यांना यांची बेडरूम आहे का नाही बरं?
मग तुम्हाला माहित होतं ना इकडे आई बसेल आपली.
आम्ही काही करीत नव्हतो, बसलो होतो फक्त.
अरे तुम्ही खेळत असतील, पण तुम्ही काय आई होती इकडे कळत होतं का तुला?
मग मग यांना आता काय
हा.
आता तिकडं तोंड होतं तिचं, मला काय माहिती.
अरे मग तोंड इकडे असं म्हणजे तुम्ही इकडेच बिलगायचं का?
मग काय होत त्याला?
बाई, पहिल्यांदा तुम्ही माझ्या बाजूने बोलले बाई.
अरे या पोराने पार या पोराने पार चव सांडली हो.
ते मोबाईल आणि इकडं
ऐ नाही नाही,
हा ते
ते
अय
तो.
मोबाईल आहे ना.
आता हा मोबाईल आपला जीवन की प्राण. ते म्हणतात ना अन्न वस्त्र निवारा या तीन मनुष्याच्या गरजा आहे, तसा आता हा मोबाईल चौथी गरज झालेली आहे. आपण आता मोबाईल सोडत नसतो.
अहो आत्या.
मोबाईल नसल, ऐकून घ्या, मला झोप येणार नाही, मला जेवण जाणार नाही, मला कोणतं काम सुचणार नाही, आणि पहिली गोष्ट म्हणजे माझं डोकंच चालणार नाही.
थांब, सगळं नाही केलं तरी जमल, मोबाईल ते गायब करणार मी रात्री.
पण नवऱ्याला ओळखशील ना?
हा.
हा नवऱ्याला आपण दोघं मिळून रील करू ना,
हम्म.
हा का?
आपण दोघं
ओ.
कधी रात्रीचे का कधी?
मिळून बनवू.
अहो.
<chuckles>
तुम्ही कॅन्सल.
का बरं?
एकटीच रील बनवणार मी.
नाही म्हणजे
तो डोक्यात बरं पडला का?
हा, कॅन्सल.
तुम्ही रात्री रील करा आणि आम्हाला काही झोपा येऊन नका देऊ, रात्रीच करा. <laughs> हु, हु, हु.
<laughs>
लांब नका येऊ, जवळ नको येऊ.
यांनाच आता मी असं करेन, यांना झोपत नाही देणार मी.
मी यासाठी बायको केली का? हा, लग्न करून लग्न करून
अरे भाऊ, मला पस्तावला आता मोबाईल घेतल्यापासून तिला दिला ना माई पंचायत होणार आहे आता.
नाही नाही, लग्न लग्न कशासाठी केलं आम्ही? यासाठी केलं का?
लांबा लांबा, जवळ या जवळ या.
हा, जक मारली का लग्न करून?
मी काय म्हणते, तुम्ही तुमच्या बेडरूमला आहे ना आतून कडी लावायची, पंखा फुल करायचा आणि मस्त चालून द्यायचं.
आणि आपल्या बेडमध्ये काय करायचं?
आ तू तू तरी तरी
तुम्ही का बसा,
नाही नाही, आपल्या बेडमध्ये काय करायचं?
तुम्ही का बसा. आता मी दिवस रात्र फक्त गेम खेळणार. आणि ना मी काय करणार
मग तो मारला का उपाशी मारा?
झाला तुमचा गेमच झाला.
पाहिलं ना?
अहो आत्या, पण तुम्हाला काहीतरी कळायला पाहिजे.
हं?
तुम्ही काही लहान आहे का? जर बाहेरचं कोण आलं घरात तर पळून जातील ना भूतील म्हणून समजून.
बाई, आजकालचे एवढे एवढे लेकरं बी मोबाईल खेळतात, त्यांना सर त्याच्यावर असं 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 करतात.
अहो आत्या, पण तुम्ही काय आता एवढे एवढे लेकरू नाही झाले, तुम्ही मस्ती एवढे झालेले.
अगं आता म्हातार,
घोड्यावानी खेकत होती, घोड्यावानी.
अगं आता
काही पण आपलं.
म्हातारा माणूस आणि लेकरू सारखेच असतात.
काय चालू चालली आज जरा.
अ भाऊजी ऐका ना, तुम्ही लय भारी मला मोबाईल शिकवला.
काय आता पाहिजे या तर, या तर बस, शिकव.
इकडे बसा, इकडे बसा, इकडे बसा. अहो तुम्ही लय भारी मोबाईल शिकवला मला. मला
मा बायकोला तो मोबाईल शिकवला कसं करायचं?
हा, काय झालं, मा बायकोला मोबाईल शिकवला, मा बायकोला शिकवला.
हा हा हो. हा हा.
त्या दिवशी आली नेमकी आमच्या घरामध्ये चोर.
हा आ.
आणि ती म्हणजे धावा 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 धावा, कोण आलं, धावा धावा, कोण आलं. चोर पळून गेले ना मोबाईलच्या फायद्यानं.
बघा बघा.
बायको झोपली नाही रातभर, सारखी मोबाईल पाहून हातायची.
अहो पण आमचं लग्न झालंय नवीन, आम्हाला झोपा येते का रात्री?
हा,
आणि तुम्ही ना कानात हेडफोन घालून झोपत जा.
हा कसं बोलले भाऊजी तुम्ही, लय बरोबर बोलले.
म्हणजे मोबाईल का सोडायचं नाही.
अहो पण तुम्हाला फोन शिकवायला लावलेला, गेम शिकवायला नव्हती लावली.
अहो, तसं नाही बाबूराव, जेव्हा चोर आले बघा
हा, फोन शिकल्यावर गेम शिकावच लागल ना. फोन शिकायचं कशासाठी?
अहो आत्या, फोन काय गेम साठी घेतो का आपण?
हा,
फोन का घेतो आपण? की बाबा आडीनिडीला फोन करण्यासाठी, कुठं काय प्रॉब्लेम झाला तर कोणाला पण लवकरात लवकर फोन करण्यासाठी.
हे मी काय म्हणते,
बरं ते जाऊन दे बरं ते पुरी.
हा
मी काय म्हणते ऐका ना.
बघा आमच्या घरात जेव्हा 15 चोर आली.
हा
हा, मग आता तिला चालू होती क्रिकेट. हा, मग माय बायको काय माहिती, उडव एखाद्याला, उडव एखाद्याला, उडव एखाद्याला, म्हणजे शिक्षा उडवायचा होता.
हा,
तो चोर घाबरून पळाला ना, घरावर उड्या टाकली.
मग मग बघा तुम्ही.
मारा मार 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 म्हण, मार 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 म्हण, मार मार. कोणाला मारायचं? मी बायकोला मार लागलो, तो चोराने वरून उडी टाकली.
ओ भाजी जाऊन द्या, मी काय म्हणते, ओ भाजी मी काय जाऊन द्या, यांना काय कळायचं नाही. आपण काय करू ऐका ना, आपण काय करू,
द्या तुम्ही.
अरे पण मग तो मारी पंचायत करून टाकली रे.
ओ जाऊन द्या,
तू काय पाहिजे ते?
तू म्हणली मग सारखं
आता मम्मीला स्वयंपाक केला पाहिजे
ऐका त्यांचं काय ऐका तुम्ही.
अरे उलट चांगलं आहे. ती जर गेम शिकली ना, धर कॅच धर कॅच धर कॅच धर कॅच, उड्या मार मार तू कॅच, उड्या मार व्यवस्थित पण.
असं आहे का? मग मी तरी जाईल, मग मी तरी मी तरी जाईल कॅच.
मी काय म्हणते ऐका ना, मी काय म्हणते ऐका ना, आपण आहे ना आता सगळे मिळून एक सेल्फी काढू मस्त आणि एक रील बनवू आणि इंस्टाग्रामला टाकू.
हा हा,
हा
आणि आम्हाला मारा उपाशी तुम्ही. हा,
बरी आहे का बाबराव? तेच सांगा तो.
हा जावा जा.
धन्य बर का, उपकार झाले लय.
हा द्या वहिनी, त्याच्यामध्ये मी तुला गेम देतो डाउनलोड करून.
बरं झालं रे भाऊ.
हा द्या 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 द्या.
येऊ का मग?
हा
बाई.
मोबाईल घेऊन चालली.
मग फोन लवकर द्या हा.
हा, तिच्यात आहे ना
हा.
नाही नाही, हा मोबाईल घेऊन चालला का?
गेम घेतो डाउनलोड. हा.
बरं.
भाऊजी लवकर आणून द्या, मला फोन वाचून करमत नाही. हा.
मोबाईल घेऊन गेली ती, कोणाचा आहे?
अरे डाउनलोड करायला गेलं माझा मोबाईल.
डाउनलोड.
काय डाउनलोड?
डाउनलोड डाउनलोड ते गेम
बर,
बोलता येतं का आता तुम्हाला?
ते. ए मी काय तुमच्यासारखी शिकलेली नाही एवढी म्हणून मी.
डाउनलोड.
हा.
काही काही घेऊन बसले. हे बघा, हे असं फालतू कारणांसाठी अजिबात फोन वापरू नका बरं का. तो फोन लवकर लवकर खराब होईल. हा, जो आहे तो पण जाईल. हे बघा, तुम्हाला तो फोन.
मला आता म्हातारपणी आहे ना, फक्त आता मोबाईल मध्ये गेम खेळायचा, फेसबुक, इन्स्टा, त्याच्यात रील बनवायची मस्त.
मी आता आहे तिच्या सिम घालणारच नाही.
<laughs> जमन जमन.
तिला मोकळच ठेवतो आता मी.
सिमच काढून टाका.
हा.
अहो आत्या, जरा ऐकून घ्या ना. मी काय म्हणते, तुम्हाला वापरायचंय ना फोन, तुम्ही वापरा, पण चांगल्या गोष्टींसाठी वापरा ना.
आणि खोसायची सुद्धा बंद करून टाकतो चार्जर.
मग गेम खेळणं काय वाईट आहे काय?
अहो आत्या, खूप वाईट येते. त्याच्यावर ना, त्या गेममुळे ना कित्येक लोकांच्या डोक्यावर परिणाम झाले. हा, मग
हा.
हा मग.
बरं का, तुला लावायची सुद्धा बंद करतो आता मी.
तुम्हाला असं वाटतं का तुमच्या डोक्यावर परिणाम व्हावा किंवा तुम्हाला काही त्रास व्हावा, तुम्हाला आम्ही इथून हाकलून द्यावा, असं काय वाटतं का तुम्हाला?
नाही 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 नाही, मला माझ्या डोक्यावर परिणाम नाही झाला पाहिजे.
परिणाम होतो.
मग
हा का?
लय जण आहेत ना, लहान लहान पोरं हॉस्पिटल ऍडमिट येत, येड्याचे इस्पितळ दिल्लीत.
हा.
मग
मग तुम्हाला असं वाटतं का?
डायरेक्ट बुद्धिभ्रष्ट होती, बुद्धिभ्रष्ट.
हा.
हा.
भया, नको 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 मग.
एवढं चांगले तुम्ही, एवढं तुम्ही राहिले त्या घरात, एवढं तुम्हाला नॉलेज आहे आणि ह्या गेम पायी तुम्ही सगळं स्वतःचं नावच खराब करून टाकता ना.
हा.
लोक काय विचार करतील?
मग आम्हाला पण आहे ना, नाईलाजाने तुला आहे ना येड्याची इस्पितळात द्यावं लागेल. मग?
हा नको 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 नको, मला नाही जायचं बाई तिकडं. तिकडं ना ते लोक लय असे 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 करतात आणि ते लय याला <laughs> असे हसतात बाई.
हम्म. अय, फोन करा, फोन करा लागणार आहे.
नको नको, मला भीती वाटते.
काय काय ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स,
हॉस्पिटलला फोन करा लागेल, एका दिवसात येड लागलं हिला.
नको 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 नको
ॲम्ब्युलन्स बोलो, ॲम्ब्युलन्स,
अहो नाही, अहो
नको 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 नको.
ॲम्ब्युलन्स बोलो,
नाही,
ते कस करायला लागली?
ॲम्ब्युलन्स बोलो,
आ
अहो नाही, ते घाबरले आत्या, आत्या घाबरले.
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स बोलो.
ओ तुम्ही का बसा, मैं का डालूंगी.
ओके.
हा हो.
बाबू आता.
आता काय होतंय?
ए, अरे काय आहे?
मोबाईल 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 द्या मला, मला गेम खेळायचा आहे, मला गेम खेळायचा आहे, मला गेम खेळायचा आहे.
अय, फोन करा लागेल हॉस्पिटलला.
कर कर कर, ॲम्ब्युलन्सला फोन कर.
ओ भाऊजी, मला मोबाईल द्या, मला गेम खेळायचा आहे.
हॅलो, ओ डॉक्टर, घरी या बरं.
अहो भाऊजी कुठं इथं?
हा मोबाईल द्या डॉक्टर, मोबाईल द्या.
बरं नाही येणार.
अरे ॲम्ब्युलन्स घेऊन या.
हा मोबाईल घे ना, मोबाईल ॲम्ब्युलन्स मध्ये. हा डॉक्टर, डॉक्टर मला मोबाईल खेळायचा आहे, मोबाईल गेम खेळायचा गेम.
झालं, मॅटर झालं,
आत्या का बसा, काय लावते?
हा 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 हा
घेऊन जावं लागेल दवाखान्यात, चला.
मॅटर झालं. चला, उचला उचल.
ए उचल उचल दवाखान्यात.
हा, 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 हा. ए, थांब, थांब, थांब. माझं गेम होऊन दे, माझा गेम होऊन दे.
मॅटर झालं.
अरे थांब, माझा गेम राहिला. ए सोड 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 सोड.
ए बाबा,
ऐ, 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 सोड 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 सोड.
अरे
उचल ए, उचल.
अरे उठाय.
अरे सोडा मला, सोडा
घे
येड लागलं हिला, येड लागलंय.
मला, सोडा सोडा मला, सोडा
घे घे दवाखान्यात,
दवाखान्यात घ्या.
सोडा.
घे दवाखान्यात.
चला चला चला.
जाऊ दे, हॉस्पिटल ॲडमिट करा.